नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवूयात. तर तिळगुळाचे लाडू बनवताना पहिल्यांदा एक वाटी तीळ कढईमध्ये टाकून चांगलं खमंग हो सुगंध येऊस तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला तीळ भाजायचे आहेत, थोडेसे खाऊन बघायचे, म्हणजे जर खुसखुशीत खायला लागले की समजायचं तीळ व्यवस्थित भाजलेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढी आपण तीळ घेतलेली आहे तेवढंच बारीक कुटून आपल्याला गूळ घ्यायचा आहे किंवा किसूनसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी बारीक कुटून असा गूळ घेतला आहे, जेवढं तीळ घेतलं आहे तेवढाच गूळ घेतला आहे आणि त्या तुपामध्ये टाकायचा आणि विरघळेपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं. मध्यम गॅस करायचा आणि सतत गूळ हलवत राहायचं. तर हळूहळूपणे याला पाणी सुटतं आणि गूळ पातळ व्हायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे गूळ पातळ व्हायचं करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपणाला फक्त दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकल्यामुळे एक छान असं बॅटर तयार होतं आणि छान असं गूळ शिजायला मदत होते. तर आता आपणाला याच्यामध्ये फक्त दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे. तर गूळ विरघळताना आणि गॅस व्यवस्थित मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आणि इथं आपणाला लक्षात ठेवायचं आहे की आपणाला गूळ जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही, म्हणजे एक तारीपेक्षा पुढे जर गेला तर लाडू तुम्हाला बांधता येणार नाही आणि एकदम घट्ट होतील. तर आपण तर दोन चमचे पाणी ॲड केले आणि परत आता शिजवायला घेतले. तर गुळाच्या पाकाला थोडा थोडा फेस यायला सुरुवात झाली आहे. तर इथं इथल्याच प्रोसेसमध्ये आपल्याला पटकन चेक करायचं आहे, पाण्यामध्ये टाकून गुळाचा पाक, त्याचं गोळी तयार होते का. गोळी जर तयार झाली तर लगेचच आपणाला गॅस बंद करायचा आहे. तर आता हळूहळू गुळाला फेस यायला तयार झाला आहे, म्हणजे आपणाला गूळ शिजत आलेला आहे असं समजून घ्यायचं. तर कधी पण चिरमुरेचे लाडू आणि तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू जर असं आपणाला पाकातले बनवायचे असतील तर पाक जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही. जास्त पुढे गेला तर लाडू बांधता येणार नाही आणि लगेचच हडकून त्याचा घट्ट असा गोळा तयार होईल. तर आता मस्तपैकी गुळाला च्या पाकाला चांगला फेस आलेला आहे. तर आता या इथं प्रोसेसमध्ये आपण चेक करून घेऊया. पाण्यामध्ये थोडासा पाक टाकायचा गुळाचा आणि चेक करायचं. तर इथं बघू शकता थंड पाण्यामध्ये, म्हणजे नॉर्मल आपलं घरातलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये मी गुळाचा पाक थोडासा टाकला आहे. तर गोळी कशी तयार झालेली आहे बघू शकता. टाकल्या टाकल्या त्याला कुठलेही मी हात लावले नाही तरी छान अशी गोळी तयार झाली आहे. तर आपल्याला ह्या पाकामध्ये गॅस बंद करायचा आणि ह्या पाकामध्ये लगेचच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आणि लगेचच हाताने लगेच चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तीळ टाकल्या टाकल्या पटकन ही प्रोसेस करायची, जास्त वेळ थांबायचं नाही. जास्त वेळ थांबला तर लगेचच घट्ट होऊन त्याची चक्कीसारखी अशा एकदम घट्ट होईल आणि आपल्याला लाडू लाडू बांधता येणार नाही. तर आपण लगेचच चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर लाडू बांधायचा, नाही तर आपल्या हाताला चटके बसू शकतात. तर बर्फातलं थंड पाणी घ्यायचं, म्हणजे फ्रीजमध्ये थंड पाणी करायला ठेवायचं आणि हात थंड झाल्यानंतर लाडू लगेचच बांधायला घ्यायचे. तर छान असे ते तिळाचे तिळाचे लाडू तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा. आता येणाऱ्या मक मकर संक्रांतीला तिळाचे लाडू भरपूर लागतात. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू शरीराला खूप पौष्टिक असतात. एक रोज एक जर लाडू खाल्ला तर आपली एनर्जी भरपूर असं कॅल्शियम आपल्या शरीराला भेटतं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ह्या प्रोसेसनुसार तुम्ही जर लाडू बनवला तर तुमचा अजिबात चुकणार नाही. तर परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये.